मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, <coughs> पुणे शहराचं जे राजकारण आहे हे काहीसं ढवळून निघालेलं आहे. म्हणजे मुरलीधर मोहोळ, रवींद्र धंगेकर आणि चंद्रकांत पाटील ह्यांचे जे आरोप प्रत्यारोप आणि विविध प्रकरणं जी आहेत ही एवढी प्रकरणं निघतायत की ह्याच्यामुळं पुणे शहरच सगळं बदनाम व्हायला लागलेलं आहे, असंच काहीसं आपल्याला दिसतंय. भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे गटाचे जे रवींद्र धंगेकर जे आता शिवसेनेमध्ये गेलेले आहेत, म्हणजे काँग्रेसवासी होते ते, त्यांच्यावरती काही आरोप झाले म्हणून त्यांनी पुन्हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. परंतु तिथं जाऊन सुद्धा त्यांनी चंद्रकांत पाटील आणि मुरलीधर मोहोळ यांना घायमिठीवरती आणले. यांच्या बाबतीत पुणेकरांच्या मनात नको नको ते हे उद्भवलेले आहेत. म्हणजे जसं जैन समाजाची बोर्डिंगचा घोटाळा असेल, निलेश घायवळाचं प्रकरण असेल, ह्या प्रकरणाला कोणी पाठबळ दिलं किंवा काय झालं, ह्या विषयाचं जे सगळं प्रकरण आहे हे कुठंतरी रवींद्र धंगेकर यांनीच बाहेर काढलेले आहेत. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. मग रवींद्र धंगेकर हे पुण्यामध्ये नाव चांगलं चर्चेला आलेलं आहे. एकेकाळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नगरसेवक असणारे रवींद्र धंगेकर हे पुन्हा काँग्रेसवासी झाले आणि काँग्रेसमध्ये देखील ते नगरसेवक म्हणून निवडून आले. आणि काँग्रेसच्या तिकिटावर म्हणजे ज्यावेळेस गिरीश बापट यांचं निधन झालं, गिरीश बापटांच्या निधनानंतर तिथली जागा जी मोकळी झाली त्या ठिकाणी विधानसभेची निवडणूक लढवणारे रवींद्र धंगेकर हे चांगल्या मताधिक्याने निवडून आले. त्यावेळेस चंद्रकांत पाटील यांनी प्रचारामध्ये म्हटलं होतं की हु is Dhangekar. त्यावेळेस निवडून आल्यानंतर त्यांनी असं सूचक सांगितलं होतं की दादा मी धंगेकर. म्हणजे ही हा जो डायलॉग आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यामध्ये प्रसारित झाला होता. म्हणजे चंद्रकांत पाटील यांनी विचारलं होतं की कोण धंगेकर, त्याच्यावरती सूचक असं प्रतिक्रिया रवींद्र धंगेकर यांनी दिली आणि या ठिकाणी ते निवडून देखील आले होते मोठ्या मताधिक्याने. त्यानंतर मात्र त्यांचा देखील जमीन घोटाळा होता, कुठल्या तरी जागेबाबत काही विषय होता आणि त्यावेळेस त्यांनी मात्र घाबरून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आता एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षाचे सहकारी मित्र असल्या आहेत आणि त्यांचं राज्यामध्ये सत्तेमध्ये सरकार आहे. आता हे असल्यानंतर रवींद्र धंगेकर यांच्यावरती कारवाई झालेली नाही झाली नाही. उलट रवींद्र धंगेकर हे सत्ताधारी पक्षांसोबत गेले, परंतु भारतीय जनता पक्ष आणि त्यांचा जो वाद आहे हा संपलेला नाही. आणि ज्या दोन हजार चोवीस मध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यात मात्र त्यांचा विधानसभेला काँग्रेस पक्षाचं तिकीट असताना देखील पराभव झाला. या ठिकाणी साहजिकच भारतीय जनता पक्षाचे हेमंत रासने हे निवडून आले होते.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये सगळं असं झालेलं आहे, भारतीय जनता पक्षाने वन साइड सगळं ते आता मशीन घोटाळा वगैरे ते काय बरंच काही काही बोललं जातं. आता त्यानंतर मात्र त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी अं, पुण्यामधले जे घायवळ गँग आहे, या घायवळ गँगला जो पाठबळ देणारे जे चंद्रकांत दादा पाटील आहेत त्यांच्यावरती आरोपाची राळ उठवली, विविध व्हिडिओ प्रसारित केले, चंद्रकांत पाटील यांना अगदी घायाळ करून टाकलं. त्यातच चंद्रकांत पाटील यांचं काम बघणारे जे समीर पाटील म्हणून आहेत, या समीर पाटील वरती देखील शंभर कोटी प्रॉपर्टी असल्याचा दावा केला. तसंच ह्या सगळ्यांच्या सहकार्यानेच कोथरूड भागामध्ये निलेश घायवळ गँग ही सांभाळली गेली आणि त्याचा फायदा हा चंद्रकांत पाटील यांना राजकीय फायदा झाला असं देखील बोललं जातं. म्हणजे असे आरोपाची राळ उठवून दिली आणि त्यानंतर मात्र साहजिकच पुढे जाऊन दुसरा एक घोटाळा बाहेर आला. म्हणजे मुरलीधर मोहोळ हे ज्या कंपनीमध्ये पार्टनरशिप आहेत त्या कंपनीनं मात्र पुण्यातल्या जैन समाजाचे जे बोर्डिंग आहे आणि मंदिर आहे ही जवळपास अडीच हजार कोटीची प्रॉपर्टी आहे, परंतु परस्पर ही दोनशे कोटीला ह्याचा व्यवहार करून हे बळकवली. हा देखील मुरलीधर मोहोळ यांच्यावरती जबरदस्त असा आरोप झालेला आहे. आता हा आरोप झाल्यानंतर बघा, आता ह्याच्यामध्ये रवींद्र धंगेकरच पुढे हे आरोप करायला, त्यांना भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी ठोकून काढू मारू अशा देखील धमक्या दिल्या, तरी देखील त्यांनी तो विषय सोडलेला नाही. त्यांनी एकच सांगितले की हा आम्हाला मारायचे मारा, पण हे तुमचे जे घोटाळे आहेत हे मी बाहेर काढणार म्हणजे काढणारच. आता त्या रवींद्र धंगेकरवरती अनेक प्रकारे आरोप करण्यात आले, परंतु त्यांचं आणि गोखले बिल्डर म्हणजे मुरली अण्णा मोहोळ आणि गोखले बिल्डर यांचे कसे संबंध आहेत, नातेसंबंध कसे संबंध आहेत हे देखील त्यांनी दाखवून दिलेलं आहे. तसंच मुरलीधर मोहोळ यांनी गोखले बिल्डर यांची एक जाहिरात करत असल्याचं देखील तो व्हिडिओ देखील त्यांनी बाहेर काढला आणि मुरलीधर मोहोळ यांना प्रचंड प्रमाणामध्ये अडचणीत आणलेला आहे. आता हे जरी असलं, अडचणीत जरी आलेलं असलं तरी भारतीय जनता पक्ष भ्रष्टाचारी लोकांचा कधीच राजीनामा घेत नाही. उलट जे भ्रष्टाचारी आहेत त्यांना पाठीशी घातलं जातं. उलट भारतीय जनता पक्षाला ह्याचा फंड जातो, त्याच्यामुळे त्यांना कधीच बाजूला काढलं जात नाही. उलट त्यांना पुन्हा संधी दिली जाते की आम्ही अजून तुम्ही जास्त आरोप करा, म्हणजे तुम्ही अजून जास्त भ्रष्टाचार करा. आता हे सगळे जरी आरोप केलेले असले तरी बघा भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी देवेंद्र फडणवीसांकडे तक्रार केलेली आहे रवींद्र धंगेकर यांची आणि एकनाथ शिंदे यांच्याकडे देखील तक्रार केलेली आहे. परंतु एकनाथ शिंदे यांना देखील पक्ष वाढवायचा आहे, त्याच्यामुळे एकनाथ शिंदेंनी देखील त्यांना कसलीही तंबी दिलेली आपल्याला दिसत नाही. आता ह्या अशा काही कारणांमुळे बघा हेच असे जी काय वादंग आहेत याच्यामुळं जी महायुती आहे महायुतीमध्ये मिठाचा खडा पडू नये असं काहीशी भूमिका भारतीय जनता पक्षाच्या लोकांची, परंतु त्यांची ही भूमिका नाही. भ्रष्टाचार बाहेर काढलं ह्याचं त्यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे की बाबा भ्रष्टाचार आमचा बाहेर काढला गेला. म्हणजे बघा लोकसभेची ज्यावेळेस दोन हजार चोवीस ला निवडणूक झाली, या दोन हजार चोवीस ला लोकसभेच्या निवडणुकीला देखील काँग्रेस पक्षानं रवींद्र धंगेकर यांना तिकीट दिलं होतं लोकसभेचं. त्यावेळेस त्यांचा मात्र साहजिकच थोड्याफार मताने मुरलीधर मोहोळ यांच्याकडून पराभव झाला होता. आता हा पराभव झाल्यानंतर मात्र हे पहिल्यांदाच एकमेकावरती आरोप करण्याचं हे थाटलेलं आहे बघा. तसंच आता चंद्रकांत पाटील यांना देखील अडचणीत आणण्याचं काम मुरलीधर मोहोळ यांनी केलेलं आहे. निलेशभाई घायवळ प्रकरण माझ्या मागाशी मी जसं सांगितलं, समीर पाटील वगैरे हे राजू मोहोळ यांच्या नवीन म्हणजे असे जे आरोप आहेत हे <clears throat> हे मुरलीधर मोहोळ यांच्यावरती भयानक भरपूर अशा मोठ्या प्रमाणामध्ये आरोप केले आणि याच्यामुळं मुरलीधर मोहोळ देखील अडचणीत आलेले आहेत. आता मुरलीधर मोहोळ आणि चंद्रकांत पाटील या दोघांना सुद्धा टार्गेट करण्यात आलेला आहे. आता हा सगळा वाद आहे तो एकनाथ शिंदेपर्यंत जाऊन ठेपलेला आहे. आता असं बोललं जातं की रवींद्र धंगेकर यांना पक्षातून काढण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत, पण आपल्याला असं वाटत नाही की रवींद्र धंगेकर यांना पक्षातनं काढलं जाईल का, तर रवींद्र धंगेकर यांच्यामुळं महानगरपालिकेमध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये बऱ्यापैकी नगरसेवक हे एकनाथ शिंदे गटाचे निवडून येऊ शकतात. त्याच्यामुळं त्यांना सहजासहजी तर बाहेर काढलं जाऊ शकत नाही. जरी रोष असला भारतीय जनता पक्षाचा त्यांच्यावरती किती बी, तरी सुद्धा त्यांना बाहेर काढलं जाणार नाही असंच काहीसं एकंदरीत आपल्याला दिसतंय. आता हा वाद मिटवण्यासाठी मात्र एकनाथ शिंदे यांनी पुढाकार घेतला हे पण बोललं जातं, परंतु एकनाथ शिंदे देखील हा वाद मिटवतील असं काहीसं आपल्याला सध्या तरी अं, दिसत नाही. परंतु आता रवींद्र धंगेकर यांनी मात्र मुरलीधर मोहोळ आणि चंद्रकांत पाटील यांना सळोका पळो करून सोडलंय हे मात्र एकदम खरं आहे. म्हणजे रवींद्र धंगेकर यांनी वेगवेगळी प्रकरणं काढलेली आहेत ह्यांची, अं, मुरलीधर मोहोळ असतील किंवा चंद्रकांत पाटील असतील यांची वेगवेगळी प्रकरणं काढून त्याच्यावरती त्यांच्यावरती गंभीर गंभीर असे आरोप केलेले आहेत आणि ते काहीसे आरोप खरे देखील आहेत. म्हणजे ह्या लोकांनी जे काय आतापर्यंत केलं तेच सगळं बाहेर काढण्याचं काम, म्हणजे जसं आता रवींद्र धंगेकर यांच्या जमिनीचं प्रकरण बाहेर काढलं, आता तसंच ह्या दोघांचीही ही प्रकरणं बाहेर काढून ह्यांना कुठंतरी अडचणीत आणण्याचं काम आता रवींद्र धंगेकर हे करतायत असंच काहीसं दिसतंय. आता हे जैन समाजाची जी बोर्डिंग आहे ही गोखले बिल्डरला अवघ्या दोनशे कोटीमध्ये देण्यात आलेली आहे आणि हे मुरलीधर मोहोळ सुद्धा त्या <clears throat> गोखले यांचे गोखले इन्स्टिट्यूट हे गोखले यांचं जे कंपनी आहे या कंपनीमध्ये पन्नास टक्के भागीदार होते आणि त्यांनी थोडे दिवस अगोदर राजीनामा दिला आणि ती राजीनामा देऊन जे जैन समाजाचे बोर्डिंग आहे ही जमीन त्या कंपनीला विकली गेली. परंतु त्यांचे आणि गोखले बिल्डरचे कसे संबंध आहेत हे देखील रवींद्र धंगेकर यांनी दाखवून दिलेलं आहे. याच्यामुळं कुठंतरी मुरलीधर मोहोळ आणि <clears throat> Chandrakant Patil हे देखील घायवळ प्रकरणामध्ये अडचणीत आल्याचं आपल्याला दिसतंय. म्हणजे जैन बोर्डिंग आणि घायवळ प्रकरण ही दोन प्रकरणं पुण्यामधले सध्या जोरात गाजत आहेत आणि या दोन प्रकरणांमुळेच कदाचित रवींद्र धंगेकर यांच्यावरती देखील कारवाई होऊ शकते का काय असं देखील असू शकतंय. म्हणजे रवींद्र धंगेकर ह्यांच्यावरती हे दोन पक्ष मिळून जर कारवाई केली तर पुन्हा मात्र त्यांना काँग्रेसवासी व्हावं लागेल असंच काहीसं चित्र दिसतंय. तर बघा आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.